लग्न करा म्हणती, एका त्यांना करा म्हणती, एका त्यांना करतो म्हणती.
पळून जा म्हणते, पळून जा म्हणते.
म्हणती बोलकांना ती गाडी आली, बोलकांना ती
हा
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता वाजलेत 9, रात्र झाली आहे, सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत, माझं पण झाले, घरातल्या कामाची आवरावर चालू आहे. तर हे ब्लॉग मी रात्रीचा शूट करतोय. का करतोय तर लाडू आणि बाबा बाहेर एक चांगला खेळ खेळायला लागलेत, तेच मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि खेळ हा आपल्याला आपल्या बालपणाची आठवण करून देणार आहे, म्हणून मी हा ब्लॉग आता शूट करतोय. तर ब्लॉग हा आजचा शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता तुम्हाला मी थोडं बाहेर जाऊन दाखवतो. हे दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे लाडूची जी आई आहे, मम्मी म्हणजे माझी बायको, ती काल माहेरला गेली आणि तिच्यासोबत लाडू गेलेला नाही, इथंच राहिला आहे. लाडू आता चांगला राहिला आहे, पण रात्री झोपेतून 3-3:30 वाजता उठून एकदा आठवण ध्यान काढतंय, थोडं रडतंय आणि अजून झोपतंय आणि दिवसभर परत चांगला खेळतंय. आतापर्यंत तर त्यांना म्हणजे रडला नाही किंवा काही त्रास दिला नाही. आता अजून बघू, काल तर गेली. तर चला तुम्हाला दाखवतो.
या ही लग्न करा म्हणते म्हणा, असं
लग्न करा म्हणती, एका त्यांना करा म्हणती, एका त्यांना करतो म्हणती.
पळून जा म्हणते, पळून जा म्हणते.
म्हणती बोलकांना ती गाडी आली, बोलकांना ती गाडी आली.
हा धरा आता मी तुम्हाला करते, धरा हात द्या इकडे. ही लग्न करा म्हणते, कशा आंबा पीक, ही आंबा हिरवा, ही आंबा पीकला, ही आंबा कच्चा.
माझा
उतरा माझ्या आंब्याच्या खाली.
आता चला, आता
आता असं खेळत, असं खेळत.
लाडूची बारी, लाडूची आता लाडूची.
हा लाडूची बारी आता.
चल लाड टाका तुम्हाला आता P T P P T P T T T.
लाडू म्हणा आता तू, लाडू तू म्हणा आता. आपली आता म्हण.
म्हणा.
आता म्हणजे P T P K A जाऊ दे बाबा, मी म्हणतो जाऊ
हा, चाऊ म्याऊ खेळा की.
चाव जरा, जरा चाव.
चला. चिमणी उडी बुरकली, चला चिमणे
बरं चिमणी चिमणी म्हणा आता.
चिमणे कावळा उडे भूर, कावळा उडे भूर, कावळ्याने भूर, कावळ्याने भूर, कावळ्याने भूर, कावळ्याने भूर.
भुर
नीट खेळा, नीट नीट.
बदक उडे भूर, कावळा बदल खेळून.
आपी ते घेऊन खेळा.
चला माय राजी, चला.
तुम्ही म्हणा.
हॅपी टिप्पी केले दत्ताने नेले, दत्त माझा भाऊ शेंडीचा काठ डोंगरपाटा डोंगरची बाहुली कचकून जाऊन दर्ग भेटत का. हॅपी टिप्पी केले दत्ताने नेले, दत्त माझा भाऊ शेंडीचा काटा डोंगरपाट डोंगरची बाहुली कचकून जाऊन दर्ग भेटत का.
धरा मग आता.
हॅपी टिप्पी केले दत्ताने नेले, दत्त माझा भाऊ शेंडीचा काटा डोंगरपाट बाहुली कचकून जाऊन दर्ग भेटत का. हॅपी टिप्पी टिप्पी केले दत्ताने नेले, दत्त शेंडीचा आडा डोंगर पाडा डोंगरातली बाहुली कचकून चौल गबी कचकन. हॅपी टिप्पी केले दत्ताने नेले, दत्त माझा भाऊ शेंडीचा काठ डोंगर पाट डोंगरातली बाहुली कचकून चाल दर्ग कचकन. असा खायचं करू का?
करा.
हॅपी टिप्पी केले दत्ताने, दत्त माझा भाऊ शेंडीचा काटा डोंगर पाट. चाऊ म्याव कपाळीचं पाणी गरम. आता आंब्यावर चला. मी एकदम वरी बाबा, मी वरी येतो.
बरं.
मी वर येतो बाबा.
हो.
असं टाकतील तू.
उद्या लाडीला घेऊन जाऊ का? हा.
मी बी येणार.
हा.
मी बी येणार नाही.
नाही, लाडीला घेऊन जायचंय.
नाही बाबाला तुमचा.
हा.
जाणार नाही बाबाला तुमचा.
मम्मीकडे यायचं नाही होय का?
बाबाला तुमचा.
नाही हो, मम्मी म्हणाली लाड्याला घेऊन या.
पप्पा, मला यायचं.
हो, ए उठ. हा. बाबाला जा म्हणायचं, तुला नाही यायचं काय?
पप्पा, आपण जाऊ.
आपण गाडीवर जाऊ, तुला रस्त्यानं चारतो ना, भजी चारतो. झोप लाव. तुला नाही झोपायचं?
आई ये ना.
हा, कुठे घेऊन चाललास हे? हा. जेवण केलंस का नाही? हा का? हा, लाव. हा, होय लाडू, जेवण केलं का? हं? हा, मग उद्याच्याला आपण मम्मीकडे जाऊ दोघं जण. हा, जाणार नाहीस? शाळेत जाणार आहेस का मग? नाही,
मी शाळेत आहे.
नीट झोप. पडतंय पडतंय. हा, नीट झोप. कुठं? हा, कुठं? बाबाला तू कवाड लावू नका, आम्हाला लावून जाईलस. जा, मी न बाबा झोपतो, आम्ही लावून घेतो मधून. जा तू जा.